कोरवी समाजबांधव कडून मरगुबाईचे व करेवा देवीची त्रैवार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या त्रैवार्षिक यात्रेनिमित्त भव्य श्री सिद्धेश्वर बँड बेडक्याळ यांच्या वाद्याच्या गजरात भव्य मिरवणूक काढले होते. या मिरवणुकीची सुरुवात निपाणीचे श्रीमंत श्री दादाराजे निपाणकर सरकार यांच्या हस्ते उद्घाटन करून मिरवणुकीची भव्य प्रमुख रस्त्यावरून निघाली होती. यावेळी कोरवी समाज बांधवांच्या वतीने माननीय दादाराजे निपाणकर सरकार यांचे सत्कार करण्यात आला होता. या यात्रेमधील खास वैशिष्ट्य, सर्व ठिकाणी करेवा देवीची गोलाकाराची दगडी मूर्ती असतो, पण या ठिकाणी नक्षीकाम केलेले करेवा देवीची मूर्तीची पूजा केली जातात. या मिरवणुकीच्या वेळी युवा कार्यकर्त्यांनी सुंदर पांढरा पोशाख कुर्ता घालून आले होते. या कार्यक्रमाच्या वेळी बाबू कोरवी, श्रीकांत कोरवी, राजू कोरवी, यशवंत कोरवी, सदाशिव कोरवी, अशोक कोरवी, चंद्रकांत कोरवी, पिंटू कोरवी तसेच सर्व समाज बांधव, कोरवी समाज पुरुष व महिला का महिलांनी या कार्यक्रमाच्या वेळी चिमुकलेसह मोठ्या उत्साहात या यात्रेवेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.